डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. ओ खंडोबाराया पडतय मी पाया, तुझे भेटीला हाणीन नौकेला. ओ खंडोबाराया पडतय मी पाया, तुझे भेटीला हाणीन नौकेला. ओ खंडोबाराया पडतय मी पाया, तुझे भेटीला हाणीन नौकेला. ओ खंडोबाराया पडतय मी पाया, तुझे भेटीला हाणीन नौकेला. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्यान कोल्यांचे हाकेला धावली. ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्यान कोल्यांचे हाकेला धावली. ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्यान कोल्यांचे हाकेला धावली. ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्यान कोल्यांचे हाकेला धावली. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. ओ होर कसं जाऊ दे बारान कवीला, मावर सोनेरी पडेल आपली डोलीला. ओ होर कसं जाऊ दे बारान कवीला, मावर सोनेरी पडेल आपली डोलीला. ओ होर कसं जाऊ दे बारान कवीला, मावरन सोनेरी पडेल आपले डोलीला. ओ होर कसं जाऊ दे बारान कवीला, मावर सोनेरी पडेल आपले डोलीला. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्यावर. ओ मावर कसं परत आपले डोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला. ओ मावर कसं परत आपले डोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला. ओ मावर कसं परत आपले डोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला. ओ म्हावर कसं परत आपल्या डोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्याव. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्याव. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्याव. डोल डोलतय वाऱ्याव बाई माझी डोल डोलतय वाऱ्याव.